कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यात काही महत्त्वाचं असेल तर तो म्हणजे आदर, सन्मान, सेल्फ रिस्पेक्ट. आणि जेव्हा आपण लोकांमध्ये जातो तेव्हा आपला कोणीही आदर करत नसेल, सन्मान करत नसेल तर आपल्याला वाईट वाटतं. लोकं तुम्हाला रिस्पेक्ट देत नसतील, तुमचा सन्मान करत नसतील, किंमत देत नसतील आणि तुम्हाला याची कारणं समजत नसतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. अजिबात वेळ न घालवता या गोष्टी ज्यामुळे लोकं तुमची किंमत करत नाहीत त्या गोष्टी या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तुम्ही समोरच्याचं बोलणं ऐकून घेत नाही. बहुतेक वेळा बरेच जण ही चूक करतात. आपण आयुष्यात आपलं काय चालू आहे काही नाही हे सांगण्याच्या नादात आपण समोरच्याचं बोलणं ऐकून घेत नाही, फक्त आपल्या तोंडाचा पट्टा चालू ठेवतो. जर तुम्ही समोरच्याचं बोलणं मन लावून ऐकत नाही तर समोरचा तुमचं बोलणं काय ऐकून घेईल? तोही तुमच्यात इंटरेस्ट दाखवणार नाही. तुम्ही नेहमीही चूक करत असाल तर समोरची व्यक्ती असा म्हणू शकतो की हा नेहमीच याचा मोठेपणा सांगतो, दिखावा सांगतो किंवा नेहमीच याचं रडगाणं चालू असतं. एकच गोष्ट परत परत तुमच्याकडून होत असेल तर लोकं कंटाळतात. मग ती गोष्ट तुमच्या मोठेपणाची असो किंवा कुठलीही. सतत रडगाणं करण्याची सवय असो. म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्याशी संवाद साधता, बोलता तेव्हा समोरच्याचं म्हणणं, त्याचं बोलणं अगोदर नीट ऐकून घ्या, समजून घ्या आणि मग स्वतःचे मुद्दे मांडा. असं करण्यानं समोरच्यावर तुमचा चांगला प्रभाव पडतो आणि समोरचा देखील तुमचा ऐकून घेतो, तुमचा आदर करतो, तुमच्या बोलण्याला किंमत देतो. तुम्ही प्रमाणापेक्षा जास्त बोलता का? स्वतःच एकदा आत्मपरीक्षण करा आणि तुम्ही जास्त बोलता का याचं उत्तर शोधा. आता जास्त बोलणं ही काही समस्या नाही, पण तुमचं जास्त बोलणं ही एक समस्या तेव्हा होते विषय समोरचा तुमच्या बोलण्याला वैतागतो, इरिटेट होतो तेव्हा. म्हणून मोजकंच बोलत जा.